Jay Bhim, नमो बुद्धाय. आज आपण या व्हिडिओमध्ये बुद्धांच्या काळामध्ये ब्राह्मण अस्तित्वात नव्हते या संदर्भात जाणून घेणार आहोत. तरी आमचा व्हिडिओ पूर्ण बघा. होय, आपण बरोबर ऐकलात. नव्या संशोधनानुसार हे सिद्ध झालेले आहे की बुद्ध काळामध्ये ब्राह्मण नव्हते. वैदिक युग का घालमेल या ग्रंथामध्ये पुराव्यानिशी असे सिद्ध करण्यात आलेले आहे की बुद्ध काळामध्ये हे ब्राह्मण अस्तित्वात नव्हते. ताराराम यांच्या धम्मपदाच्या प्रस्तावनेत देखील त्यांनी असे लिहिले आहे की बुद्ध काळामध्ये जे ब्राह्मण होते ते ब्राह्मण नसून बमन होते आणि हे बमन म्हणजे आजचे ब्राह्मण नव्हे. बुद्ध काळात आणि बुद्धपूर्वी या देशामध्ये समन आणि बमन अशी संस्कृती अस्तित्वात होती. इंडिका या ग्रंथामध्ये देखील आजच्या ब्राह्मणांसंदर्भात कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. तसेच वैदिक संस्कृतीचा आणि चाणक्याचाही संदर्भ त्या ग्रंथामध्ये आलेला नाही. सम्राट अशोकाचे सगळे शिलालेख हे लेखक चपड यांनी लिहिलेले आहेत आणि ह्याचे आपल्याजवळ ऐतिहासिक पुरावे देखील आहेत. ज्याप्रमाणे सम्राट अशोकच्या धम्मलिपीला ब्राह्मी लिपी म्हणून येथील इतिहासकाराने प्रोपागंडा केला, त्याचप्रमाणे चाणक्य नावाचे काल्पनिक पात्र येथील ब्राह्मणवादी लोकांनी उभे केले. काही जण असाही प्रश्न विचारतील की आर्य आणि अनार्य यांच्यामध्ये युद्ध झाले नव्हते का? तर याचे उत्तर आहे हो, या दोघांमध्ये युद्ध हे झाले होते. कारण की DNA द्वारे हे सिद्ध झालेले आहे की आर्य हे विदेशी आहेत. जे जे विदेशी लोक भारतावर आक्रमण करण्यासाठी आले त्या त्या सर्वांनीच बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. या आर्य लोकांनी सुद्धा बौद्ध धर्मामध्ये दीक्षा घेऊन तथागत बुद्धांची शिकवण शिकून बौद्ध धर्माविरोधात षडयंत्र करण्यास सुरुवात केली. विदेशी आक्रमकांच्या सहाय्याने हिंसेच्या जोरावर येथील बौद्ध संस्कृती नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. असंख्य बौद्ध विश्वविद्यालय यांना आग लावण्यात आली, बौद्ध ग्रंथालयांना आग लावण्यात आली, बौद्ध ग्रंथांमध्ये भेसळ करण्यात आली. डॉक्टर babasaheb AMBEDKAR हे म्हणाले होते की या देशाचा इतिहास दुसरा तिसरा काही नसून बौद्ध आणि ब्राह्मणवाद यांच्यामध्ये झालेल्या संघर्षाचा इतिहास आहे. babasaheb AMBEDKAR असेही म्हणतात की इतिहासकारांनी जाणीवपूर्वक ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेले आहे. त्यांनी मुद्दामहून हा सत्य जनतेसमोर येऊ दिला नाही. बऱ्याच लोकांना बौद्ध धर्माचे अनेक पैलू हे कळत नाहीत. आपण बौद्ध धर्माचे अध्ययन करणे गरजेचे आहे. जरी 1956 रोजी आपण बौद्ध झालो असलो तरी अजूनही आपल्याला बौद्ध धर्म तितकासा समजलेला नाही. म्हणून अजूनही काही लोकांमध्ये बौद्ध धर्माच्या संदर्भात संशय आहेच.
तिबेटमधून बौद्ध ग्रंथ भारतात आणून त्याचे चुकीचे भाषांतर करून लोकांपर्यंत चुकीची माहिती पसरविण्यात आलेली आहे. हे आपले परम कर्तव्य आहे की आपण आपला इतिहास घडवलेला आहे, परंतु आपण हा आपला इतिहास लिहू शकलो नाही. आता ही वेळ आलेली आहे की आपण आपला इतिहास लिहिला पाहिजे. बौद्ध धम्मावर संशोधन करून बौद्ध धर्माचे जे प्राचीन ग्रंथ आहेत त्यांचे भाषांतर करण्याचे कार्य आपण हाती घेतले पाहिजे. जे लोक बहुजनांचा खरा इतिहास दाखविण्याचा प्रयत्न करतात त्यांना आपण सहकार्य केले पाहिजे, जेणेकरून हा खरी माहिती लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. बौद्ध धर्माने जगाला अनेक महान विद्वान, वैज्ञानिक, विज्ञानवादी बौद्ध विद्वान दिलेले आहेत. त्यामध्ये नागार्जुन असतील, पद्मसंभव असतील, आचार्य शांतिदेव असतील, ह्युन सांग, फाह्यान, इत्सिंग, असंख्य बौद्ध विद्वान बौद्ध धर्माने जगाला दिलेले आहेत, ज्यांनी विज्ञानवादाचा पुरस्कार केलेला आहे. प्रज्ञाकर मते यांच्या प्रमाणवर्तिका या ग्रंथामध्ये कशा पद्धतीने ईश्वर हा अस्तित्वात नाही हे विज्ञानवादी दृष्टिकोनातून त्यांनी सिद्ध केलेले आहे. आत्मा, पुनर्जन्म, ईश्वर ही थोतांड कल्पना आहेत. लोकांना पंगू करण्यासाठी आणि गुलाम बनविण्यासाठी यांचे अस्तित्व घडविण्यात आलेले आहेत, असे प्रमाणवर्तिका या ग्रंथामध्ये लिहिण्यात आलेले आहे. बौद्ध धर्मामध्ये असे असंख्य प्राचीन आणि अनमोल ग्रंथ आहेत ज्यांचे अध्ययन होणे खूप गरजेचे आहे आणि ते अध्ययन करण्याचे काम आपण हाती घेतले पाहिजे, कारण हे ग्रंथ आपल्या पूर्वजांनी लिहिलेले आहेत. तथागतांचे विचार हे क्रांतिकारक विचार आहेत. या विचारातून सामाजिक आणि राजकीय क्रांती घडलेली आहे. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. तथागत बुद्धांचे विचार मानवी जीवनात उत्कर्ष घडवून आणतात, मानवांचा विकास करतात. आत्मोन्नतीसाठी, सामाजिक उन्नतीसाठी, राजकीय उन्नतीसाठी बुद्धांचे विचार हे उपयुक्त आहेत. आपण जर या बुद्धांच्या विचारांचा अध्ययन केले आणि त्यानुसार आपण आचरण केले तर आपल्याला निश्चितच निर्वाण प्राप्त होईल. बुद्ध म्हणतात, सामाजिक उन्नती घडवून आणतात. तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात, माणसाच्या सर्व व्यवहारांचे उगमस्थान मन आहे. त्याचे सर्व व्यवहार मनप्रधान आहेत. मनुष्य जर दुष्ट चित्ताने बोलेल किंवा वागेल चालत्या बैलगाडीचे चाक बैलाच्या पायाचा पाठलाग करते, त्याप्रमाणेच दुःख अशा दुष्ट चित्ताने वागणाऱ्या माणसाच्या मागेच लागते. जर मनुष्य शुद्ध चित्ताने बोलेल किंवा वागेल तर कधीही न सोडणारी मनुष्याची सावली ज्याप्रमाणे त्याच्याबरोबर असते, त्याचप्रमाणे सुख सदोदित त्याच्याबरोबर राहते. मला शिव्या दिल्या, मला मारले, मला हरवले, मला लुटले असेच नेहमी मनात ठेवतो, त्याचे वैर कधीच शांत होत नाही. मन हे ओढाळ, चंचल, दुनिवार व दुर्धर आहे. बाण बनविणारा जसा बाणाला सरळ करतो, तसेच बुद्धिमान पुरुष मनाला एकाग्र व सरळ करतात. ज्या मनाचा निग्रह करणे फारच कठीण आहे, कारण ते फारच चंचल आहे, हमेशा सुखासाठी धडपड करते. अशा मनाचे दमन करणे फारच उत्तम आहे, कारण दमन केलेले चित्त फारच सुखदायक असते. आई, वडील, बहीण, भाऊ जेवढे आपले हित करू शकत नाहीत, त्यापेक्षाही 100 पटीने चांगल्या मार्गावर लागलेले चित्त करते. म्हणून चित्ताला संयमित करणे हितकारक आहे. मूर्ख माणसाला आपण पाप केव्हा करीत आहोत हे समजत नाही, तेव्हा तो आपल्याच दुष्कृत्यांनी आगीप्रमाणे जळतो. जीवन प्रवाशाला स्वतःहून श्रेष्ठ किंवा स्वतःला योग्यतेचा माणूस वा मित्र मिळाला नाही तर त्याने निश्चितच एकट्यानेच प्रवास करावा, पण मूर्खांचा सहवास मात्र कधी करू नये. जो जागा आहे त्याला रात्र मोठी वाटते, जो थकला आहे त्याला एक मैल पण लांबच लांब वाटते, तसेच मूर्ख माणसाला जीवन पण प्रदीर्घ वाटते. जो आपल्यासाठी किंवा दुसऱ्यांसाठी पुत्र, धन आणि राज्याची कामना करीत नाही किंवा अधर्माने आपली उन्नती करीत नाही, तोच माणूस प्रज्ञावान आणि धार्मिक आहे, पंडित आहे. म्हणून सत्पुरुष कोणत्याही परिस्थितीत दक्षतेने चालतात. अरहंत वग्ग, जो शोक रहित आहे, ज्याला आता पुन्हा जन्म नाही, ज्याचे येणे जाणे मुक्त झाले, सर्व इंद्रिय क्षीण झाली, संताप त्याच्यासाठी नाही, सजग होऊन उद्योग करतात, गृहसुखात रमत नाहीत. हंस पक्षी जसे लहान जलाशय त्यागून जातो, तसेच अर्हत घराला सोडून जातात. जो वस्तूंचा संग्रह करीत नाही, ज्याचे भोजन संयत आहे, शून्य स्वरूप किंवा कारणरहित निर्वाण ज्याला दिसते, त्याची गती आकाशातील पंखाप्रमाणे अज्ञेय आहे. पापवग्ग, पाप कर्म करणाऱ्याला सुद्धा जोपर्यंत त्याची पाप कर्म परिपक्व झाली नाही तोपर्यंत त्याला सुखच वाटते, परंतु जेव्हा पापाचे कर्म अति होते तेव्हा त्याला दुःखाशिवाय काहीच दिसत नाही. माणसाने एकदा पाप केले माणसाने एकदा पाप केले तरी त्याने परत परत पाप कर्म करू नये आणि पापात आनंद मानू नये, कारण पापाची बढोतरी दुःखकारक कल्पना उराशी बाळगू नका. दंडवग्ग. भगवान Buddha म्हणतात, ज्याप्रमाणे तेजस्वी घोडा चाबकाचा फटका अंगावर पडू देत नाही, त्याचप्रमाणे समजदार माणूस निंदा करणाऱ्याला संधी देत नाही. जो निष्पाप निरुपद्रवी माणसाला कष्ट देतो त्याला लवकरच कष्ट करण्याची पाळी येते. जो सगळ्या प्राण्यांच्या प्रती दंडत्यागी आहे तोच खरा श्रमण आहे, तोच खरा भिक्षू आहे. अत्तहि अत्तनो नाथो कोई नाथो परोसिया, म्हणजेच आपणच आपले स्वामी आहोत, तुझ्यावर दुसरा कोणीच स्वामी नाही. आपणच आपणाला चांगल्या प्रकारे निरखून पाहिल्यास आपल्यातील कमी निघून जाईल आणि आपल्यात सत्याचा प्रदीप पाजळेल, ज्याच्या प्रकाशाने संसारी जीवन सुखमय व दुःखमुक्त होईल. लोकवग्ग. ज्याचे चांगले कर्म आहेत ते चांगले कर्म वाईट कर्माला झाकून टाकतात. जसा ढगातून बाहेर पडलेला चंद्रमा सर्व जगाला प्रकाशमान करतो. उठा, प्रमादी राहू नका, धम्माच्या शिकवणुकीप्रमाणे वागत राहा, सन्मार्गाचा अवलंब करा. सन्मार्गाने जाणारे लोक धम्माच्या शिकवणुकीप्रमाणेच वागत राहतात. सब्ब पाप सकरणं कुशलस्सुपसंपदा सचित्त पर्योदपनं एंत बुद्धानुशासनं. याचा अर्थ आहे पाप न करणे, पुण्याचा संशय करणे आणि मनाला निर्मळ करणे हीच तथागताची शिकवणूक आहे. ह्यातच भिक्षू आणि भिक्षुणीचे पातिमोक्ष आलेले आहे. बुद्धवग्ग. सुखवग्ग. या वकात भगवान म्हणतात, जो धन संपत्तीच्या संयोगारहित आणि केवळ सदाचारी आणि अंकचितनामय किंवा मैत्रीपूर्ण जीवनाचा लाभ घेतो त्याला भिक्षू म्हणतात. वैऱ्याबरोबर राहून आम्ही अवेरी होऊन राहतो, भयभीत प्राण्यात राहून आम्ही अभय होऊन राहतो. आम्ही किती सुखी आहोत. आसक्तीत पडलेल्या जगात राहून आम्ही अनासक्त होऊन राहतो. प्रियवग्ग. ज्याला जेवढे प्रिय वाटते त्याला तेवढेच अधिक दुःख होते. प्रेमाने शोक निर्माण होतो, प्रेमाने भय उत्पन्न होते. जो प्रेमापासून मुक्त आहे त्याला कोणताच शोक नाही न भय. क्रोध वग्गात भगवंत म्हणतात, माणसाने क्रोधाने क्रोधाला जिंकावे, असाधुत्वाला साधुत्वाने जिंकावे, खरे बोलावे, रागावू नये, मागितल्यानंतर थोडे तरी द्यावे, क्रोध सोडावा, अभिमानाचा त्याग करावा, सगळ्या बंधनावर जय मिळवावा. ह्याप्रमाणे जो नामरूपाविषयी अनासक्त असतो असा परिग्रही दुःख भोगत नाही. वाढत्या क्रोधाला जो बहकलेल्या रथाप्रमाणे थांबवून धरतो त्यालाच मी खरा सारथी म्हणतो. बाकीचे तर नुसते लगाम धरणारेच आहेत. मनात क्रोध भावना ठेवू नये, वैरभाव विसरावे व आपल्या शत्रूलाही प्रेमाने जिंकावे.
मलवग्ग. ज्याप्रमाणे सोनार क्षणाक्षणाला रुपयातील हीन कणाकणाने जाळून टाकतो, त्याचप्रमाणे बुद्धिमान मनुष्य क्षणाक्षणाला चित्ताचा मळ नाहीसा करतो. लोखंडापासून निघणारा गंज लोखंडातूनच जन्माला येतो आणि लोखंडाचाच नाश करतो. त्याचप्रमाणे पापी माणसाचे कर्म त्याला दुर्गतीकडे नेत असते. धम्मवग्ग. या वगात भगवान बुद्धाने खऱ्या धम्म पुरुषाचे लक्षण सांगितले आहे. ते म्हणतात, नत्वाणा धम्मधरो यावता बहुभासती अपंपी सुत्तवाण धम्मकायन पसती. धम्मधर बडबड्या नसतो. तो धम्म थोडा ऐकून त्यावर जास्त चालतो, आचरण करतो आणि धम्मात असावधानी करीत नाही. तोच खरा धम्मधारी आहे. मौन राहून मुनी होत नाही, तो तर मूढ समजावा. जो पापाचा त्याग करतो तोच खरा मुनी. भिक्षुनो, जोपर्यंत चित्त मळाचा नाश होत नाही स्वस्थ राहू नका, कारण खाली दिमाग भूताचे घर असते. मग्गवग्ग. अष्टांग मार्ग हा श्रेष्ठ मार्ग आहे. सर्वश्रेष्ठ सत्यामध्ये चार सत्य आहेत. विषयाची अनासक्ती हा सर्वात श्रेष्ठ गुण आहे आणि ज्याला हे पाहण्याची दृष्टी आहे तो सर्वश्रेष्ठ मनुष्य समजावा. जेव्हा जागे व्हायला पाहिजे तेव्हा तो जागा होत नाही. तो तरुण आणि बळकट असूनही आहारी गेलेला असतो. ज्याची इच्छा आणि विचार झोपी गेलेले असतात त्या आळशी माणसाला कधीच ज्ञान उत्पन्न होणार नाही. भाषणात सावध असणे, विचारात संयम राखणे, कायेने कोणतेही पाप न करणे, मनाने संयम असणे हे तीन गुण माणसाला निर्वाणाकडे सरळ घेऊन जातात आणि दुःखमुक्ती होते. तन्हावग्ग. ह्या वग्गात तथागताने तृष्णेला मुळासकट उखडून काढण्यासाठी सांगितले आहे. तसेच त्यांच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व उपासकांना त्यांनी संबोधित केले की उपासकांनो, तुमचे कल्याण हो. जसे सुखासाठी लोक उशीर नावाच्या गवताला खोदतात, तसेच तुम्ही तृष्णेला खोदून काढा, कारण तृष्णा दुःखाचे मूळ आहे आणि अविद्येचा मळ आहे, म्हणून तृष्णेला नष्ट करा. शेत जसे तृष्णाने नाश पावते त्याचप्रमाणे मानव प्राणी दुर्विकाराने नाश पावतो. म्हणून वितरागी पुरुषांना दिलेले दान महान फलदायी होते. शेत जसे तृणाने नाश पावते त्याचप्रमाणे मानव प्राणी गर्वाने नाश पावतात, म्हणून गर्वरहित पुरुषांना केलेले दान महान फलदायक होते. शेत जसे तृणाने नाश पावते त्याचप्रमाणे मानव प्राणी विषयभोगाने नाश पावतात, म्हणून विषयानासक्त पुरुषाला केलेले दान फलदायी होते.
वेदनेतून तृष्णा निर्माण होते आणि तृष्णेतूनच पाच उपादान स्कंद निर्माण होतात. म्हणूनच भवचक्राला दुःखाच्या जाळ्यात अडकवणारी म्हणजे मूळ तृष्णाच आहे आणि ती जर नष्ट झाली तर हा दुःखाचा समुदाय निर्माण होऊन दुःख मुक्त होईल. म्हणून तृष्णा त्यागात मानवी उत्थान आहे. भिक्खू वग्ग. ह्या वग्गात तथागत भगवान बुद्धाने भिक्खूंना भिक्षूंच्या जीवनाचे महत्त्व सांगितले आहे. तसेच भिक्षू म्हणजे साधारण उपासक नव्हे, तर तो विकासवादी, सुधारवादी आणि समाजाला आदर्श व्यक्ती आहे. त्याला आपले श्रामण्य टिकवून ठेवण्यासाठी सदाचारावर नियमित चालावे लागेल. म्हणून तथागत भिक्षूंना हमेशा उपदेश देताना आपण पाहतो, ते म्हणतात, हे भिक्षूनो, या नावेला ओलीचा उचलल्याने ती तुमच्यासाठीच हलकी होईल. राग आणि द्वेषाचे तुम्ही छेदन करा. छेदन केल्याने तुम्हाला निर्वाण प्राप्त होईल. त्यानंतर त्यांनी पुन्हा सांगितले, हे भिक्षूनो, ध्यानाला लागा, असावधानी करू नका, कारण तुमचे चित्त भोगाच्या वशीभूत होणार नाही. प्रमत्त होऊन लोखंडाच्या गोळ्याला गिळू नका, नसता तुम्हाला जीवनात रडावे लागेल. भिक्षूनो, जशी जुई सुकल्यावर फुलांना सोडून देते, तसेच तुम्ही राग आणि द्वेषाला सोडून द्या. हेच तुमच्या भिक्षू जीवनाला दुःख विमुक्त होण्यासाठी कामी येईल. म्हणून प्रमाद न करता तुम्ही त्या मार्गावर सतत चालत राहा. त्याने निर्वाणाच्या शिखरावर जरूर पोहोचाल. बमन वग्ग. भगवंताने या वर्गात बमनांची व्याख्या केलेली आहे. खरा बमन कुणाला म्हणतात? तथागत म्हणतात, आई आणि योनीतून उत्पन्न झाल्याने मी कुणालाच बमन म्हणत नाही. तो तर भोगवादी आहे, संग्रह करणार आहे. मी तर बमन त्याला म्हणतो जो अपरिग्रही आहे आणि घेण्याची इच्छा न ठेवणारा आहे. चित्ताला दूषित न करता वध आणि बंधनाला सहन करतो, ज्याच्या सैन्याचा सेनापती आहे त्यालाच मी बमन म्हणतो. कमळाच्या पानावर पाणी आणि आऱ्याच्या टोकावर सरसो सारखा जो भोगाला लिप्त होत नाही त्यालाच मी बमन म्हणतो. विरोधकात विरोधरहित राहतो, संग्रह करणाऱ्यात राहून जो संग्रहरहित राहतो त्यालाच मी बमन म्हणतो. ज्याने पाप पुण्य दोन्ही आसक्तीला सोडले आहे, जो शोकरहित, निर्मळ आणि शुद्ध आहे, मी त्यालाच बमन म्हणतो.